दोन सप्टेंबर दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा सर्व गीतार्थ संग्रह योग. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रम तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरांशी. ना काही आथी अर्थभेदू तो देवो करतो विशदू तेत म्हणती श्री मुकुंदू भिन्न चिपये. तरी अर्जुना तुझ्या मनी त्याग संन्यास दोन्ही एकार्थ गमले हे मानी मीची साच. इही दोही कीर शब्दी त्यागोची बोलिजे त्रिशुद्धी परी कारण एत भेदी एतुलेची. जे निपटुनी कर्म सांडिजे ते सांडणे संन्यासू म्हणिजे आणि फलमात्र का त्यजिजे तो त्यागोगा. तरी कोणा कर्माचे फळ सांडिजे कोण कर्म केवळ हेही सांगो विवळ चित्त देपा. तरी आपेसी दांगे डोंगर झाडे डाळती अपार तैसे लांबे राजागर नुठिती ते. न पेरिता सैंगतुने उठती तैसे साळीचे होणे नाही गा राबावणे जिया परी. का अंग जाले सहजे परी लेणे उद्यमे कीजे नदी आपेसी आपादिजे विहिरी जेवी. तैसे नित्य नैमित्तिक कर्म होय स्वाभाविक परिन कामिता कामिक न निफिजे जे. श्री भगवान उवाच काम्याना कर्मणा न्यासं संन्यासं कवयो विदु सर्व कर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणा. का कामनाचे दळवाडे जे उभारावया घडे अश्वमेधादिक पुढे याग जेथ. वापी कूप आराम अग्रहारे हन महाग्राम आणि काही नाना संभ्रम व्रतांचे ते. ऐसे इष्टापूर्त सकळ जया कामना एक मूळ जे केले भोगवी फळ बांधोनिया. देहाचिया गावा आलिया <clears throat> जन्म मृत्यूचिया सोहळिया ना म्हणो नये धनंजया जिया परी. काल लाटीचे लिहिले न मोडेगा काही केले काळे गोरे पण धुतले फेटी नेने. केले काम्य कर्म तैसे फळ भोगावया धरणे बैसे न फेडिता ऋण जैसे ओसंडेना. का काम नाही न करिता अवसात घडे पंडू सूता तरी वाय कांडेने झुंजता लागे जैसे. गुळ नेनता तोंडी घातला देची गोडी आगी मानून राखोंडी चेपिला पोळी. काम्यकर्मी हे एक सामर्थ्य अति स्वाभाविक म्हणून नको कौतुक मुमुक्षेथ. किंबहुना पार्था ऐसे जे काम्य कर्म गा ऐसे ते तेजिजे विष जैसे वोकुनिया. मग तया त्यागा ते जगी संन्यासू ऐसया भंगी बोलिजे अंतरंगी सर्वद्रष्टा. हे काम्य कर्म सांडणे ते कामने ते चिन उपडणे द्रव्य त्यागे दवडणे भय जैसे. आणि सोम सूर्य ग्रहणे येवनी करविती पार्वणे का माता पिता सरमने.
अंकित जे दिवस अथवा अतिथी हन पावे ऐसे से पडे जे करावे ते ते कर्म जाणावे नैमित्तिक गा. वार्षिका शोभे गगन वसंते दुनावे वन देहा शृंगारी यौवन दशा जैसी. का सोमकांतु सोम पगळे सूर्य फाकती कमळे येत असे तेची पाल्हाळे आन नोहे. तरी नित्य जे का कर्म तेची निमित्ताचे लाहे नियम एत उंचावे तेने नाम नैमित्तिक होय. आणि सायं प्रात मध्यान्ही जे का करणीय प्रतिदिनी परिदृष्टी जैसी लोचनी अधिक नोहे. का नापादिता गती चरणी जैसी आथी नातरीती दीप्ती दीपबिंबी. वासू नेदिता जैसे चंदनी सौरभ्य असे अधिकाराचे तैसे रूपची जे. नित्य कर्म ऐसे जनी पार्था बोलिजे ते मानी एवं नित्य नैमित्तिक दोन्ही दाविली तुझ. हेच नित्य नैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक म्हणून मनोपाती एक वांजयाते. परी भोजनी जैसे होये तृप्ती लाहे भूक जाये तैसे नित्य नैमित्तिक आहे सर्वांगी फळ. कीड अंगीठा पडे तरी मळू तोटे वाणी चढे या कर्मा तया सांगडे फळ जाणावे. ते प्रत्यवाय तव घळे स्वाधिकार बहुवे उजळे तेत हातो फळिया मिळे सद्दतीसी. एवढे वरी ढिसाळ नित्य नैमित्तिकी आहे फळ परिते तेजिजे मूळ नक्षत्री जैसे. पण त्याच्या अर्थात जर काही भेद असेल तर ते देवांनी स्पष्ट करावा असे अर्जुन श्रीकृष्णास म्हणाले. श्रीकृष्ण पुढे म्हणतात, त्याचा अर्थ वेगळा वेगळाच आहे. तथापि अर्जुना, त्याग आणि संन्यास या दोन्ही शब्दांचा एकच अर्थ आहे असे तुला वाटावे ते बरोबर आहे असे मीही म्हणतो. या दोन्ही शब्दांचा त्याग हाच निश्चित अर्थ आहे खरे, पण त्यात भेद आहे असे म्हणण्याचे कारण इतकेच की संपूर्णपणे जे कर्म सोडणे त्या सोडण्याला संन्यास असे म्हणतात व कर्तृत्वाभिमान व फलेच्छा यांचा त्याग करणे त्याला त्याग असे म्हणतात. तर कोणत्या प्रकारचे फल टाकावे, कोणते कर्म टाकावे हेही आता स्पष्ट करून सांगतो. लक्ष असू दे. अरण्यात व डोंगरावर पुष्कळ झाडे जशी आपोआप उगवतात त्याप्रमाणे बागेतील झाडे व भाताचे पीक आपोआप उत्पन्न होत नाही. जसे पेरल्याशिवाय गवत उगवते तसे भाताचे पीक उगवत नाही, त्याला राब करून पेरावे लागते. किंवा शरीर जरी सहज होते तरी दागिने प्रयत्नाने घडवावे लागतात. तशीच नदी निसर्गताच वाहते, पण विहीर मात्र खणावी लागते. तसे नित्य नैमित्तिक कर्म स्वभावताच प्राप्त आहेत, पण काम्यकर्म इच्छेच्या अभावी घडत नाही. अथवा ज्या काम्यकर्माची उभारणी फलेच्छांच्या समुदायावर अवलंबून असते, अश्वमेधादी याग ही त्याची स्पष्ट उदाहरणे आहेत.
तळी, विहिरी, बागा, धर्मशाळा, इनामगाव, शहरे वसविणे इत्यादी आणखी नाना प्रकारची व्रते अशा इष्ट व पूर्त कर्मांना केवळ फलाशाच असते व कर्माचे फळ भोगल्याशिवाय सुटकाच नसते. अर्जुना, देह धारण केल्यावर जन्ममृत्यूच्या सोहळ्याला ना म्हणण्याची जशी सोय नाही किंवा कपाळील रेषा जसे काही केल्या पुसत नाही किंवा काळे गोरे पण धुवून नाहीसे होत नाही, तसे केलेल्या काम्यकर्म फलभोग देण्यासाठी दारात धरणे घेऊन बसते. जसे घेतलेले कर्ज फेडल्याशिवाय सुटका नसते किंवा फलाची इच्छा न धरता जरी सहज काम्यकर्म घडले तरी झुंजण्याची इच्छा नसतानाही सोडलेला बाण जसा लागल्याशिवाय राहत नाही, गूळ आहे हे माहीत नसतानाही तोंडात घातला तर जसा गोड लागणारच किंवा राखोंडी अशा समजुतीने आगीवर पाय दिला तर जसा पोळणारच, तसेच अचूक फल देणे हे काम्यकर्माच्या अंगी स्वाभाविक सामर्थ्य आहे. म्हणून मुमुक्षुने कौतुकाने आचरू नये. किंबहुना पार्था, असे जे काम्यकर्म त्याचा विष पोटात गेले तर जसे ओकून टाकतात तसा त्याग करावा. अशा प्रकारच्या त्यागाला सर्व साक्षी अंतरंगी पुरुष संन्यास असे संबोधतात. द्रव्यापासून प्राप्त होणारे भय जसे द्रव्याच्या त्यागाने टळते, तसेच इच्छाच नाहीशी केली तर काम्यकर्म सहजच थांबते. आणि चंद्रग्रहण व सूर्यग्रहण या पर्वणीच्या दिवशी किंवा आईवडिलांच्या श्राद्धतिथीला किंवा अतिथी आला असता आदरातिथ्य करावेच लागते. ते सर्व कर्म नैमित्तिक समजावे. जसे पावसाळ्यात आकाश शुद्ध होऊन गरजू लागते, वसंत ऋतूत वनाची शोभा वाढते, तारुण्यावस्था जशी शरीराला सुशोभित करते किंवा सोमकांत मण्याला चंद्रकिरणाने जसा पाझर फुटतो अथवा सूर्योदयाने कमळे फुलतात, अशा ठिकाणी मुळात जे गुण असतात त्याचाच विस्तार होतो, बाहेरील नवे गुण येत नाहीत. तसे जे नित्यकर्म आहे त्यालाच नियम निमित्ताचे नियम लागले की त्याला नैमित्तिक असे मोठे नाव प्राप्त होते. आणि दररोज तिन्ही काळी जे कर्म करावे लागते, जशी डोळ्यांची दृष्टी कोठून बाहेरून आलेली नाही तर तो त्यांचा स्वभावच आहे, किंवा चालणे हा कोठून संपादन करून न आणता तो जसा पायांचा स्वभाव धर्मच आहे, किंवा देवाच्या ठिकाणी तेज जसे स्वाभाविकच, चंदनाला बाहेरून सुगंध लावित नाही तर ते चंग चंदनाचे स्वभाव सिद्ध असतो. तीच गोष्ट कर्माधिकाराच्या योग्यतेची आहे, म्हणजे तो जन्माबरोबरच स्वभावताच प्राप्त होत असतो. पार्था, नित्यकर्म म्हणून जे लोकांमध्ये प्रसिद्ध आहे ते असे असते. याप्रमाणे तुला नित्य व नैमित्तिक अशी दोन्ही कर्मे सांगितली. हे वर्णाश्रमाप्रमाणे नित्य नैमित्तिक कर्म अवश्य आचरले पाहिजे. असे असल्याने काही लोक त्याला फल नाही असे म्हणू पाहतात, परंतु यथेच्छ भोजनाने तृप्ती होऊन जशी भूक नाहीसे होते, तशी सर्व प्रकारे नित्य नैमित्तिक कर्मापासून फलप्राप्ती होते. हिणकस सोने आगीत पडले असता त्याचा हिणकसपणा जाऊन जसा त्याचा कस वाढतो, तसे चित्तशुद्धीने नित्य नैमित्तिक कर्मे फलदायी आहेत. त्याने दोष नाहीसे होऊन अधिकार वाढतो व त्वरित सद्गती प्राप्त होते. नित्य नैमित्तिक कर्माला जरी एवढे मोठे फल असले तरी मूळ नक्षत्रावर जन्मलेल्या मुलाप्रमाणे त्याचा त्यागच करावा, असे श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.